अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने डांगे चौक येथे रास्ता रोको आंदोलन. रमी कृषी मंत्री माणिक कोकाटे यांचा राजीनामा घ्या, असे मच्छिंद्र चिंचोले यांचं मत. पिंपरी चिंचवड शहरातील डांगे चौक येथे अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने सकाळी 11 वाजता डांगे चौक येथील शिवस्मारकास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर डांगे चौक येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भूमकर चौक ते आदित्य बिर्ला हॉस्पिटल रोड येथे रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी छावा संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी छावा संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोळे म्हणाले की, लातूर येथे घडलेला प्रकार निंदनीय असून छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हे खासदार सुनील तटकरे यांना निवेदन देण्याकरता गेले होते. त्यावेळी निवेदन दिल्यानंतर त्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे त्यांच्यावर कारवाई करून त्यांना मंत्रिपदावरून हटवावे अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व सूरज चव्हाण यांनी विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर भ्याड हल्ला केला. त्यामध्ये विजयकुमार घाडगे पाटील यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्या प्रकरणाच्या निषेधार्थ आज डांगे चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आमची मागणी आहे की सूरज चव्हाण याला अटक करून त्याच्यावर कारवाई करावी व खासदार सुनील तटकरे यांना सह आरोपी करून त्यांच्यावरही कारवाई करावी व रमी मंत्री माणिक कोकाटे यांच्यावर कारवाई करून त्यांचे मंत्रिपद काढून घ्यावे व सूरज चव्हाण याला छावा संघटना प्रतिउत्तर नक्की देणार व त्याला छावाचा दणका काय असतो हे काही दिवसांमध्ये दिसून येईल, अशी माहिती छावा संघटनेच्या वतीने देण्यात आली. प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना लातूर येथे अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्या निषेधार्थ आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये डांगे चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी सूरज चव्हाण त्याला अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करावी व खासदार सुनील तटकरे यांना सह आरोपी करून त्यांचा राजीनामा घ्यावा व त्यांच्यावरही कारवाई करावी. महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावरून काढून टाकून त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी, अशी मागणी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन लिमकर यांनी केले. यावेळी डांगे चौक येथे रास्ता रोको आंदोलनाच्या वेळी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रमी पत्ते खेळत आंदोलन केले व मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. या आंदोलनामध्ये रास्ता रोको आंदोलनामध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र भाऊ चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आशिष भाऊ खंडेलवाल, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन अण्णा लिमकर, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी, पश्चिम महाराष्ट्र सचिव अन्सराज माने, पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षयभाऊ बोडके, पुणे जिल्हा अध्यक्ष व्यापारी आघाडी गणेश वाघमारे, पुणे जिल्हा अध्यक्ष सरफराजभाई शेख, पुणे जिल्हा अध्यक्ष शिक्षक आघाडी प्रशांत फड सर, पुणे जिल्हा अध्यक्ष उद्योजक आघाडी विष्णू यनफळे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष विष्णुराज पवार, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष संजय भाऊ कांबळे, मार्गदर्शक संभाजी ब्रिगेड पिंपरी चिंचवड अध्यक्ष सतीश भाऊ काळे, पिंपरी चिंचवड कामगार आघाडी गोकुळ हसे, हवेली तालुका अध्यक्ष अण्णा खोबरे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक समीरभाई शेख व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
गाडगे पाटील हे आपले राष्ट्रीय काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे जे प्रदेशाध्यक्ष होते, सुनील तटकरे, त्यांना निवेदन देण्याकरता गेले असता त्यांच्यावर काही राष्ट्रवादीच्या गुंडाकडून अमानुषपणे मारहाण झाली. त्यानंतर मारहाणीच्या नंतर त्याच्यावर फक्त गुन्हे दाखल फक्त नावाला करण्यात आले. तो परवा दिवशी सूरज चव्हाण हा रात्री 2 वाजता येऊन अटक झाला व त्याला 4 वाजता जामीन करण्यात आला. या निषेधार्थ आपण कुठेतरी आम्हाला न्याय द्यायला सरकार कमी पडते, त्या निषेधार्थ आम्ही आज इथे रास्ता रोको करत आहोत. तर तसेच आपला कृषी मंत्री कोकाटे हा याचा तात्काळ देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा घेतला पाहिजे, अन्यथा अखिल भारतीय छावा संघटना जे राष्ट्रवादीचे महाराष्ट्रामध्ये जेवढे कार्यालय तेवढे फोडून पेटवण्यात येतील, ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनावर घेऊन तात्काळ त्याचा राजीनामा घेऊन हकालपट्टी केली पाहिजे. यापुढे अखिल भारतीय छावा संघटना जाऊन रास्ता रोको करणार आहे. आमचं बेंगलोर हायवेवर ठरले होतं, काही कारणास्तव काही अधिकाऱ्यांचा आम्ही मनावर घेऊन डांगे चौकात ठेवलेला आहे, तरी आम्हाला पोलिसांनी पण इथून पुढे सहकार्य करावं.
सूरज चव्हाणला काय राजकीय पाठबळ भेटले का?
हो, सूरज चव्हाणला अजितदादांचं पाठबळ आहे किंवा राजकीय लोकांचं पाठबळ आहे, त्यामुळे त्याला रात्री 2 अटक होणं, लगेच जामीन करणं हे त्याचं ही खूप असं दुर्दैवी घटना आहे की एखादी शेतकऱ्यावर मारहाण होती आणि त्याची जामीन जर अशा जर नीचपणे जर होत असली तर ती खूप दुर्दैवी बाब आहे.
आमचे शेतकरी नेते आणि प्रदेशाध्यक्ष विजयकुमार गाडगे पाटील यांच्यावर जो लातूर या ठिकाणी भ्याड हल्ला राष्ट्रवादीच्या एक विशेष कार्यकर्त्यांनी केला, तर निवेदन देण्यासाठी, निवेदन देणं जर गैर असेल आणि जर कार्यकर्ते जर हल्ला करत असतील राजकीय पक्षाचे, यांचा पहिलं प्रथम जाहीर निषेध करतो. आणि सूरज चव्हाणला टपरीवरती जसे गुन्हे दाखल होते तसे गुन्हे दाखल करून एका दिवसात जामीन होतो, हे सरकारचं अपयश आहे. आणि संबंधित अजित पवार दादा जे महाराष्ट्राचे दादा आहेत, त्यांनी त्यांचा राजीनामा घेतला खरा, पण त्यांना कडक शासन काय म्हणून त्यांना MCR PCR झाला पाहिजे होता, अशी छावा संघटनेची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, जे प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वात तिथे होतं, त्या नेतृत्वाखालीच ही घटना घडलेली आहे. त्याचा प्रथम जाहीर निषेध आणि त्यांना सह आरोपी करावं अशी अखिल भारतीय छावा संघटनेची मागणी आहे. आणि राहिला प्रश्न कृषी मंत्री कोकाटे साहेब यांना जर ऑनलाईन रमीच जर खेळायची तर तुम्ही घरी बसून खेळा ना. तुम्ही शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्यासाठी तिथं तुम्हाला विधान भवनात कशाला पाठवलं? ज्या विधान भवनामध्ये न्यायविधीचा हे होतो त्या ठिकाणी आपण रमी खेळतो. ज्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व ह्या घटना घडतात, म्हणजे चांगल्या पद्धतीचं एक लोकशाहीचं हे मंदिर, त्या ठिकाणी तुम्ही रमी खेळता, हे लांछनास्पद आहे, हे दुःखाची बाब आहे. आणि या मंदिराला लवकरात लवकर अजितदादांनी घरी बसवावं ही अखिल भारतीय छावा संघटनेची मागणी आहे. आणि सूरज चव्हाण, तू एकच इशारा आहे की तू नीट राहा, व्यवस्थित राहा. तू गपचीप जातो मुंबईला, जामीन करून घेतो ठाण्याला, ठीक आहे, करून घे, काय हरकत नाही, पण आमच्या हातात घावला तुझे हातपाय मोडल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. हा छावाचा इशारा आहे. जय छावा.